जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते, तुमचा बिझनेस चांगला सुरू आहे का? जर तुम्हाला सुद्धा असं वाटतंय की तुमच्याकडे खूप सारा स्टॉक पडलेला आहे आणि तो विकला नाही जात आहे, तो स्टॉक कसा विकायचा, किंवा तुम्हाला असं वाटतंय की आता सध्या मार्केट खूप थंड आहे आणि अशा थंड मार्केटमध्ये आपला बिझनेस सुरू जर तुम्ही केला असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस असेल तर तुमचा बिझनेस चालत नाहीये, माल विकला जात नाहीये, तुमच्याकडे कस्टमर येत नाही आहे, असं काही प्रॉब्लेम फेस करताय का तुम्ही? तर आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्याचसाठी असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे पाच मिनिटं तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं छान कलेक्शन दाखवणार आहे. हे कलेक्शन तुम्ही ठेवू शकता, कारण की मार्केट जरी थंड असलं ना तरी सुद्धा तुम्ही गरमागरम कलेक्शन ठेवा. तुमचं कलेक्शन जर चांगलं असेल तर ते फटाफट विकलं जाईल. तुमचे म्हणजे लोकांच्या खिशात जरी पैसे नसतील ना तरी सुद्धा ते त्यांना कलेक्शन आवडल्यानंतर त्यांची घेण्याची इच्छा झाली पाहिजे, असं कलेक्शन तुम्ही यावेळेला ठेवू शकतात. आणि आताच नाही, नेहमी असं कलेक्शन ठेवलं पाहिजे, परंतु मार्केटच्या हिशोबाने थोडंसं आपल्याला चेंजेस सुद्धा करावे लागतात. तर अशा टायमाला तुम्ही एकदम मस्त छान असं कलेक्शन ठेवा जे लोकांना आवडेल आणि ते परचेस करतील आणि त्यांना जबरदस्तीने दुकानात आतमध्ये यावं लागेल, त्यांना ओढून आणणारं कलेक्शन तुम्हाला ठेवावं लागेल. तर अशा पद्धतीचं सुंदर आणि छान कलेक्शन तुम्ही सुद्धा ठेवू शकता. एक साडी बघा, मी पण वेअर केलेली आहे. अशी साडी तुम्ही डमीजला वेअर करून ठेवली आणि डमीजने घातल्यानंतर कस्टमर अट्रॅक्ट होऊन आतमध्ये नाही आले ना तर मी गॅरंटी देऊन सांगते की कस्टमर आतमध्ये नक्की येतील. इतकी छान साडी आहे आणि अशा पद्धतीचं आज कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यात तुम्हाला मस्त सुंदर अशी बनारसी कॉन्सेप्टमध्ये छोटे छोटे बुट्ट्यांची बांधणीचा सुद्धा तुम्हाला थोडंसं टच मिळणार आहे. आणि सोबतच कलर ऑप्शन बघू शकतात, खूप छान आहे. फेस्टिवलमध्ये, पार्टीजमध्ये अशा पद्धतीच्या साड्या खूप जास्त नेसण्याला प्रेफरन्स दिला जातो आणि नेसल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतं. आता मी सुद्धा ही साडी वेअर केलेली आहे, बघू शकतात खूप छान दिसते. आणि यात तुम्हाला जे आहेत खूप सारे डिझाईन ऑप्शन मिळून जाणार आहे, कलर ऑप्शन सुद्धा छान छान असणार आहे. थोडं राणी कलर पाहिजे, रेड कलर पाहिजे, मेरून पाहिजे, तर सर्व प्रकारचे कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन असं आहे ना की सर्वांना आवडेल असं कलेक्शन आहे. जर तुमचं बुटीक असेल, शोरूम असेल तर तुम्हाला सुद्धा हे कलेक्शन नक्की ठेवलं पाहिजे. आता तुमचे कस्टमर जे पण जे पण कोणी असतील, तुमचा कस्टमर फुटफॉलच्या अकॉर्डिंग तुम्ही सुद्धा पर्चेसिंग करू शकता. या व्यतिरिक्त हे कलेक्शन नेसल्यानंतर इतकं छान दिसतं ना की कस्टमर तुमचे जर बाहेर हे नेसून गेले तर त्या कस्टमरला सर्वजण विचारणार आहे की हे कलेक्शन तुम्ही कुठून परचेस केलेलं आहे. किंवा तुम्ही जरी मेनिक्विनला हे कलेक्शन घालून ठेवलं ना तरी सुद्धा तुमच्या आजूबाजूचे चार दुकानदार नक्की विचार करतील की हे कलेक्शन यांनी कुठून परचेस केलेलं असेल. हे इतकं सुंदर कलेक्शन आहे ना की म्हणजे विचारूच नका. आणि कलेक्शन फक्त सुंदर नाहीये की फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही मिळणार आहे, प्राइस रेंज सुद्धा खूप खिशाला परवडेल अशी प्राइस रेंज तुम्हाला मिळणार आहे.
तुम्हाला जर काहीतरी युनिक आणि अनकॉमन वस्तू हव्या असतील तर युनिक आणि अनकॉमनसाठीच तुम्ही ॲपल लाईफस्टाईलसोबत संपर्क साधायला पाहिजे, कारण की आपण एक अशी फर्म आहे जी बिलीव्ह करते युनिक आणि अनकॉमन बनवण्यामध्ये. सुरतच्या नव्वद टक्के लोकांकडे जो माल मिळतो तो माल आपण बिलकुलही ठेवत नाही. आपल्याकडे तुम्हाला हे कलेक्शन जे मिळणार आहे ना ते एकदम युनिक आणि अनकॉमन मिळणार आहे. दहा पर्सेंट लोकांमध्ये आपण येतो, जे दहा पर्सेंट लोक नवीन काहीतरी वेगळ्या गोष्टी बनवण्यामध्ये विश्वास ठेवतात त्या लोकांपैकी ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेड ही एक अशी कंपनी आहे ज्यामध्ये तुम्हाला अशा वस्तू मिळणार आहेत की तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या दुकानदारांकडे हे कलेक्शन कधीही पाहिलेलं नसेल आणि त्यांच्याकडे हे कलेक्शन तुम्हाला कधी मिळणारं सुद्धा नाही, कारण की आपण हे ना लिमिटेड लोकांसोबत काम करतो आणि लिमिटेड लोकांनाच कलेक्शन देत असतो आणि लिमिटेड लोकांनाच आपण जे काय आहे नवीन नवीन गोष्टी देत असतो. त्या लिमिटेड लोकांमध्ये तुम्ही सुद्धा एक आहात, कारण की आपल्यासाठी, तुमच्यासाठी, खास मराठी माणसासाठी आपण हा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देत आहोत. त्याच्या थ्रू तुम्ही सर्व काही पर्चेसिंग करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही पर्चेसिंग करू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर हे सर्व कलेक्शन जर तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. दिलेल्या नंबरवरती तुम्हाला पाठवायचं आहे स्क्रीनशॉट, तुम्हाला आपले एक्झिक्युटिव्ह सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन देणार आहेत. फॅब्रिक, त्याच्यानंतर डिझाईन, त्याच्यानंतर तुम्हाला प्राइस रेंज, सर्व काही माहिती मिळणार आहे. तुम्हाला जर सॅटिस्फॅक्शन वाटत असेल तरच तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची ऑर्डर प्लेस करू शकता, बरोबर. तर आता ॲड्रेस सांगून देते, Ashirwad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण येण्याचा प्लॅन असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा हे सर्व कलेक्शन इथे पारखून निरखून पर्चेसिंग करू शकतात. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.